ताटी उजळल्या ज्योती ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी माया.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल एकदम बिना कॉपीराईट, <laughs> एकदम ओरिजिनल.
पोरीचं गळो बघा, गळो. पोरीचं गळो बघा आमच्या.
कोण खाणार रे? जा.
हे आता कसं कसं काय आहे?
दीदी का ते दीदी कॅडबरी कॅडबरी.
कशाला म्हणून काय?
एक सेकंड, एक सेकंड.
कोण आहे ना?
तिथं बघा, आर्यनच्या इथं काढला का रे फोटो?
थांब थांब, ब्लॅक येतो रे फोटो तसा. ठीक आहे, ओके.
लाईट लाव इकडची.
चालू आहे, चालू आहे.
समोर नाही.
नाही, चालेल, मस्त आहे, काय नाही. ब्लॅक आहे पण चांगला आला. बघे मम्मी.
इकडे बघ.
रात्री कोण घालतं? रात्री कशाला घालायचं?
मस्त मस्त. हे फोटो काढा ना. केक कटिंग, केक कटिंग. आता ते केक कसली कटिंग आहे तुम्हाला दाखवतो.
ए, याच्यावरती ठेव.
नाही, हे काढ ना.
ओला रुमाल करून द्या ना मग.
पडलं तर त्याच्यावर.
दुसरा घेऊन द्या ना.
डायरेक्ट खाली ठेव आणि रिव्हील कर.
ह्याच्यावरतीच ठेवा ना.
हा, इथेच ठेव.
स्पेलिंगचा जरा सीन झालाय, पण ठीक आहे. अर्थ हम्म. पण ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
समजून समजून घेऊ शकतो, समजून घ्यावं लागेल.
त्यांचं इंग्लिश कच्चं असेल थोडंसं.
मामी या, मामी या.
मी उठते, ये.
असं तुम्ही परफेक्ट टाइम.
ताई साहेबांचं आगमन झालेलं आहे. आमच्या ताई साहेबांचं, आमच्या मंडळाचे अध्यक्ष.
मंडळाचे अध्यक्ष.
आमच्या मंडळाचे अध्यक्षा अध्यक्षा.
सर्वात जुने सदस्य आहे.
आमच्या टीमचे जुने चावल अध्यक्ष. चांगली दिसते, चांगली दिसते.
अजून झूम करते तोंडावरती.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
Happy retirement.
Happy birthday, happy retirement. A happy retirement to you.
Happy retirement to you, happy retirement to you, happy retirement to you.
हे अरे फोटो काढ, फोटो. हे तू मोबाईल दे माझा. तर पब्लिक, आपले मामा जे गेल्या किती वर्षापासून आहे मामा तुम्ही? किती वर्ष? किती वर्ष? एकोणतीस वर्षापासून पोलीस सेवेत आहेत. तर ते आता एकोणतीस वर्षानंतर रिटायर झालेत आणि त्याचं एक छोटंसं आमचं फॅमिली सेलिब्रेशन हे आज आमचं इकडे येण्याचं मेन कारण आहे. तर आमचं सेलिब्रेशन तुम्ही पण एन्जॉय करा सगळेजण आणि आपला फॅमिली टाईम पण तुम्ही एन्जॉय करा.
इकडे बसव.
हा, या साईडला, या साईडला.
आतेक पण बसवा ना मम्मी, तू उठ, आतेक बसू दे.
सगळ्यांनी तिकडे जावा.
बॅगा तिकडे ठेवा. असू दे, आई आईला इथे राहू दे.
अरे राहू दे, तिघा जण कापा ना.
हे तू पण बस. का?
राखू त्याच्याकडे जाऊ बाया. इथे, इथे.
जा तिकडे बस जा.
हा.
आम्ही बघत नव्हतो तिकडे.
आमची टीचर टीचर भडकलेत. What is this man?
चला, ठीक आहे.
कोंबडी का पीस.
चला, करायचं का?
अरे.
हे काय, थांबा थांबा, ते होतं.
काका.
इस्माईल भाई, थांब जरा, केस बघूया.
तुका वाटलं मला ह्या घालशील तू. चांगलं वाटतंय ना.
आईला नाही लावलं.
भूषण.
सगळ्यात ब्लॉग मध्ये सगळे.
आवाज आवाज इग्नोर करा, आवाज जो आला तो फटाका फुटला समजून जा.
ते काय रे रोजचं आहे.
चापटी पडली, चापटी.
बोल जय बाप्पा. कचरा.
डेढ़ सौ रुपये देगा.
बोल जय बाप्पा की.
चला. काय?
टीव्हीवर गाणं लावा बोलते.
येऊ दे घरी येऊ.
काय बोलायचं?
दीर्घायु.
हा, तेच ते तेच ते. रेडी, एक दोन तीन, कापा. हे फोटो काढ. एक दोन तीन, स्टार्ट.
लाभावे.
हे काढू.
ओ पप्पा, तुम्हाला हॅपी रिटायरमेंट.
हो हो, वा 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 वा.
दरवर्षाला तुमच्या रिटायरमेंटचा केक आम्ही खाऊ. ओ पप्पा, तुम्हाला हॅपी रिटायरमेंट.
वा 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 वा.
वा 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 वा.
मन जिंकलस मुली, मन जिंकलस.
वा वा वा.
एवढं सुंदर होतं की परत गाऊ नको.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
You.
चला, ग्रुप फोटो काढायचा पटापट.
टाइम.
ए, देताय ना?
कोण उस्ताद आहे?
ए, हे द्या.
हे घे ती फ्रेम आर्यन.
हा मामा.
अरे आप-
अरे मी काढतो जा. तर काय दादा, गिफ्ट खोलतोय, तुम्हाला दाखवू फ्रेम.
फोटो येतात ना, असे काढा आता. गिफ्ट असे काढा.
नाही, येतील इथं बसता, येतोय, चांगलं आहे.
चांगले आहेत, चांगले आहेत.
काढू.
कार्ड खोला.
बसून उभ्याने.
समोर आहे, समोर आहे.
अरे, आपल्याला खोलायचं अजून. धर, मम्मी.
आता बोल काहीतरी.
काय तिथं मॅटर चालू आहे यांचा. फोटो फ्रेम बाबांना आवडली, आता फोटो काढूया. मामा, कशी वाटली फोटो फ्रेम?
मस्त, एक नंबर. जे कोणी केलं ते एक नंबर एडिटिंग केलं.
हा का?
बाबा ते बाबा
गाईज, आपला आता केक कापून झालाय. आता आपण हॉटेलला जाणार आहे. फोटोशूट चालू आहे, तुम्हाला दाखवतो बाहेर. फोटोशूट चालू आहे, डायरेक्ट जाताना दाखवतो. तर गाईज, आता आपण निघालोय हॉटेलला जायला.
तर पब्लिक सेलिब्रेशन वगैरे केलं आम्ही, छोटासा केक वगैरे आणला, फ्रेम वगैरे दिली मामांना, तुम्ही बघितले. तर आता आपण बाहेर जेवायला चाललोय. अं, एक म- मैत्री अड्डा, हा मैत्री अड्डा करून इथं बदलापूरमधला फेमस ढाबा आहे.
मैत्री अड्डा.
तर आपण तिकडे जाऊया, बघूया कशी टेस्ट आहे काय वगैरे नाही. आणि बस असाच आपला ब्लॉग एन्जॉय करत राहा. हाच आपला फॅमिली टाईमवाला, तुम्हाला जसं मी तुम्हाला सांगितलं की जसं फॅमिली टाईम भेटेल तसं आपण येत असतो, तसं झापूक झुपूक.
तर आम्ही निघालोय आता मैत्री कट्ट्याला.
मैत्री कट्ट्याला चाललोय. पाठून गाडीमधून येत आहे सगळे लोक आणि आम्ही बाईक वरून, ऍक्टिवावरून चाललोय.
थोडीशी गैरसोय आहे आमच्याकडे गाडीची, म्हणून आम्ही ट्रिपल सीट चाललो. पण तुम्ही असं फिरू नका कधी.
तुम्ही असं करू नका,
तुम्ही दुचाकीवरती दोघ जणच.
सेफ्टी बाळगा. हा
म्हणजे जवळच डिस्टन्स आहे म्हणून आम्ही चाललोय, नाही तर आम्ही अशी रिस्क घेत नाही लांब लॉंग रूटला.
हा एक
आम्ही भरपूर सद्गुणी.
तर मित्रांनो, आपण आलोय मैत्री कट्टा रेस्टॉरंटला आणि आपली फॅमिली गेले आतमध्ये, आपण पण जाऊ आणि बघूया इथं काय कशी काय व्हरायटी आहे. आणि आपले आपला दादा आलाय कामातून, दादा पण कामातून आलाय आणि सगळी आपली सगळी फॅमिली, फक्त पप्पा नाहीत, पप्पांना जाम मिस करतोय. आणि आपली चेंबूरची मामी म्हणजे आपल्या आदित्यची मम्मी, आपले दोनच मेंबर आज अवेलेबल नाहीत, तर त्यांना आम्ही खूप मिस करतोय. तर नेक्स्ट टाइम ते पण असतील, आपण ते पण घेऊ. कुठे फॅमिली? हा गेले भाई, एक नंबर, एक नंबर.
आलो मस्त बसलोय सीट वगैरे पकडून, पण आम्ही आम्ही मीन्स मी जसं एक्सपेक्ट केलं होतं त्याच्यापेक्षा एकदम भारी आहे. म्हणजे पहिल्यांदा आलोय मी पण इकडे. आणि आपले फॅमिली,
मस्त आहे जेवण. आता जेवल्यावर बघ काय टेस्ट असेल.
आपले फॅमिलीवाले तर येतच असतात, पण मी पहिल्यांदा आलोय, तर आपण बघूया टेस्ट वगैरे करू. आणि म्हणजे मस्त आहे माहोल, एक नंबर. आणि खूप मोठा आहे धाबा आणि इकडं जरा म्हणजे कार्यक्रम वगैरेचे पण सोय आहे, त्याच्यामुळं मी पूर्ण धाब्याची शूट नाही घेत, पण एंट्रन्स तुम्हाला दाखवले. आणि बदलापूरमधल्यांना तर माहितीच असेल, पण जर कोणाला यायचं असेल जे बदलापूरचे नाहीत, ते बदलापूर कटाई रोड ह्या रोडला अंबरनाथ अंबरनाथचं जे डीमार्ट लागतं त्याच्या जस्ट पुढं मैत्री कट्टा आहे. तर आपण ऑर्डर करूया खाण्यासाठी, खाऊ आणि मग तुम्हाला मी सांगतो. टेस्ट तर असणारच, यांच्या रिव्ह्यू नुसार टेस्ट आहेच, तर आपण बघूया.
अरे म्हणजे जे स्टार्टर तर मागवाल ना
फोटो नाही, ब्लॉग बनवला. हा बघ बघ.
मामाला आहे पाहिजे आपल्या, मामाला आहे पाहिजे. हो
काय नवीन
स्टार्टर स्टार्टर मसाला पापडनी स्टार्ट केलंय.
माऊ? नवीन काय आहे नवीन माऊ? नवीन नाव काय? सायू.
त्यांनी नाव तसं सेव्ह केलं म्हणून ते.
तुझं काय? सायली.
Sayali
कोल्ड्रिंकच आहे ते, कोल्ड्रिंक आहे.
मला चढली ए, मला चढली
only Thums Up, only cold drink, nothing else.
ए ए
मद्यपान सेहत के लिए हानिकारक आहे. सो आम्ही म्हणजे आम्ही कोणच नाही.
मला चढली आहे, पण चढली मला चढली.
याने काहीतरी मिक्स करून दिलं.
Thums Up, Thums Up brand आहे बाई, थम्सअप जान आहे आपली थम्सअप.
आपल्या चॅनलची ब्रँड अँबॅसेडर बनवणार आहे हिला. व्हिडिओ दिसला नाही की
आपण चेंज हो जाते पुरा,
वक्त बदल देते, जज्बात बदल देते भाई, पर्सनॅलिटी बदल.
पर्सनॅलिटी बदल देते.
खाऊ मी आता जास्त काय बोलत नाही, जसं जेवण येईल तसं मी तुम्हाला दाखवेन काय काय आणि लास्टला सांगेन की टेस्ट काय होती.
हे मला दाखव.
मसाला पापड तर सरस आहे.
जाता जाता भेट घेऊन जा.
हा जाता जाता ब्रँड अँबॅसेडरला भेटा.
Guys, like, share, subscribe on this YouTube channel, Ruhh Vlog only. Share करो व्हिडिओ.
Yes.
मचा डालो.
हम्म.
दाखवते मग समजलं मला. सरच आहे का नाही? सर ना वाटत. Boss ultra pro max.
घे ना. नाही, मी शेवटचं उरलं तेवढं टाकून घेतो. हे घे.
किती सांगितले?
तेव्हा मामा खाऊ दे. घे ना काढून. काय नाही.
दोन मिनिटं.
एक आदमी
एक चुना मसाला.
त्याची काढली
ते नानचं पण झुम बरोबर मॅगीच्या गॅप मधनं झुम.
गॅपच नाही माहिती इथं. किसी की दिल तो किसी का जान. पनीर की भाजी विथ बटर नान.
वा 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 वा.
त्यांना सांग ना.
हे बघा जान नाही इथं बस, मी इथं बस. मला इथं बस.
चिनो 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 हाय.
अरे आर्यन मामाला इथं बसायचं, तू इथं बस बोलला.
मी रोज बघतो. डोळे डोळे ताण झाले.
वहिनी तिला उचला नाही आणा, तुझ्या लय नाटक चालू.
तांबडी चामडी चमकते उन्हात लाग लाग लाग.
ए सिया इकडे ये.
हसले का नाही पण
हा पिल्लो, हाय
येऊ द्या त्याला इकडं.
हाय. हे काय काढू
काढा ना ते.
काय मग?
अरे मामा,
हे काय इथं असं हे ठेव ना इथं.
अरे मामा, हो गया सब रेकॉर्ड.
I am okay.
<laughs>
थांब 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 थांब, स्टार्ट कर.
हाँ, क्या
वाव,
हे वाफ आली, वाफ आली, वाफ आली.
त्याला पण
डेझर्ट आहे ना
हे बोट काढ.
हे बी.
इकडं दाखव इकडं.
मला मला काय वाटलं माहिती का? काय वाटलं ते नाही का बाहेर गावचे मुंबईला टाकलं होतं आतमध्ये तसा मला सेम वाटलं.
काय इधर धुआं धुआं हो गया यार.
ब्राउनी सिझलर पहिल्यांदा खाणार आहे भाई आपण आयटम.
काय करपवला.
चॉकलेट आहे रे, चॉकलेट आहे.
तर भाई पब्लिक जेवण बिवून आमचं झालंय बघा, शेवटचा नंबर लावलाय काय पूर्ण बंद केलंय. शटर बिटर भाव शटर बिटर लावलंय मस्तपैकी, म्हणजे समजून जा आपली किती इथं इज्जत आहे, वट आहे.
गाडी नको मध्ये वाटत.
आपण गेल निघालो, कडी लावली त्यांनी बंद केलं.
आम्ही आलो आधी साडे झाला आणि आता बारा वाजून गेले तरी आम्ही.
आम्ही भांडी बिंडी घासून निघालो तसं.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
सगळं झालंय व्यवस्थित, प्लेटी बिटी लावल्या. तर गाईज आपण आता घरी आलोय आणि सगळी सोसायटी वगैरे सगळे झोपलेत, सगळे शांत झाली पूर्ण. आणि आरडाओरडा नको म्हणून आता आम्ही रूममध्ये बॅगा वगैरे उचलल्यात आणि आता आम्ही जिजूंकडे चाललोय. बाई आपला प्रायव्हेट स्पेस म्हणजे आपलं जिजूंचं घर, ताई जिजूंचं घर. तर आता आम्ही चाललोय आणि नाईट आउट मारणार आहे आम्ही सगळे भाऊ बहीण सगळे आम्ही चाललोय. तर आम्ही फुल नाईट आउट करू, पण आम्ही मी काय ते ब्लॉगमध्ये घेणार नाही. जी काय मजा होती ती आजच्या सेलिब्रेशनची होती. तर आपण आता घरी जाऊया पहिला जिजूंकडे, ताई जिजूंकडे, आणि मग ब्लॉग एंड करूया. आपल्या भाऊ लोकांना दाखवतो सगळ्यांना. आवाज नाही, शुकशुकाट एकदम शुकशुकाट.
सगळे झोपले तिथे,
स्वतःकडे पण फिरव. कॅमेरामॅन मयुरेश सावंत सहित रिपोर्टर ऋषिकेश सावंत.
दे इकडे दे, मी फिरवतो तुझ्याकडे.
सगळे झोपलेत, आम्हीच जागे, आम्हीच भूत इकडं.
असा रे असा.
बघा बघा.
चला आपण घरी जाऊन भेटूया.
चला बाय.
सो गाईस, घरी आलोय इथं जिजूंकडे आणि आपली पूर्ण गँग बसले, आपली गँग पूर्ण बसले. आणि जस्ट नाव आता म्हणजे झालं सगळं, आता आमचं सगळं जेवलो बिवलो सगळं झालं, मस्त एकदम सेलिब्रेशन झालं एकदम, म्हणजे जसं ठरवून आलेलो तसंच एकदम. आणि भाई तुमच्या आशीर्वादाने अजून एक चांगली गोष्ट घडली आज, की ते म्हणजे आपले हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. त्यासाठी स्वतःला मला कॉंग्रॅच्युलेशन, thank you, thank you तुम्हाला. आणि आमचा एक गडी एक गडी बाद झालाय, एक गडी बाद झालाय. आणि तुम्हाला सर्वांना मनापासून thank you. असाच सपोर्ट प्रेम आपल्या चॅनलवर करत राहा, असेच आपले व्लॉग येत राहतील. आणि बस खूप खुश आहे मी आज की ज्याची वाट बघत होतो ते आज झालंय. आणि आपले दोन चांगले एक फॅमिली सोबत भेटणं पण झालं, सेलिब्रेशन झालं. आणि हे तर ॲक्च्युली सरप्राईजच होतं मला. मी आता जस्ट असं चेक केलं तर भाई हजार सबस्क्रायबर आपले दिसले आणि मला खूप बरं वाटलं. आज सुकूनमध्ये झोपेन. आता आम्ही इथं मी ब्लॉग एंड करतो आपला. आता आम्ही बसतो, गप्पा वगैरे मारतो जरा मस्तपैकी आणि भेटू पुन्हा कडकवाला आपल्या ब्लॉगमध्ये. तोवर tata, bye bye, good night. असंच आपल्या चॅनलवर प्रेम करत राहा, आपले व्हिडिओ लाईक कमेंट शेअर करत राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर करत राहा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा नोटिफिकेशनसाठी. आणि बाकी काय असेल तर कमेंट सेक्शनमध्ये बिंदास कमेंट करा, काय विचारायचं असेल काय, आणि मला जमतंय तसं रिप्लाय देतोच आहे. तर आपण असंच आपला चॅनल पुढे नेत राहू. तोवर good night, tata, bye bye.